ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
भरमसाठ आलेले लाईट बिल हे तुमचा खिसा खाली करत आहे. प्रत्येक महिन्याचं बिल पाहून डोकं फिरतंय. मग काळजी करू नका, उपाय आहे आमच्याकडे.
प्रथमेश इलेक्ट्रिकल अँड सोलर. 1 किलो वॅटपासून गरजेनुसार हवे तितक्या वॅटचे सोलार पॅनल्स, तेही नामांकित ब्रँड्सचे, वारी आणि अदानीमध्ये उपलब्ध.
संपूर्ण गॅल्वनाइज स्ट्रक्चर, खात्रीशीर रूफटॉप इन्स्टॉलेशन, विक्रीनंतरची जबाबदार सेवा, हे आहे आमचं वचन.
वाढलेल्या लाईट बिलाला पर्याय म्हणून आम्ही हे सेवा सुरू करत आहोत.
लहान व्यावसायिक असो वा निवासी किंवा मोठा व्यावसायिक सोलार प्रोजेक्ट, कर्ज सुविधा उपलब्ध. सर्व राष्ट्रीयकृत बँका, श्रीराम फायनान्स, बजाज फायनान्स. पत्ता:
BST complex, Malpani लॉन्सच्या समोर, शेतकी संघाच्या पेट्रोल पंपाशेजारी. मोबाईल 7498069208 व 9284401840. Prathamesh electrical and solar. Light bill कमी करा, भविष्य उजळवा.
संगमनेर तालुक्यातील वेल्हाळे इथे श्री हरिबाबा देवस्थान यात्रा उत्सव निमित्तानं आयोजित करण्यात आलेला 3 दिवसीय यात्रा उत्सव हा 4 ते 6 फेब्रुवारी या कालावधीमध्ये प्रचंड उत्साह, भक्तिभाव आणि शांततेच्या वातावरणात यशस्वीरित्या संपन्न झालाय. हरिबाबांच्या जयघोषानं संपूर्ण गाव आणि परिसर भक्तिरसामध्ये न्हावून निघाला होता. यात्रा उत्सवाच्या शुक्रवारी 6 फेब्रुवारी रोजी दुपारी 12 ते संध्याकाळी 6 या वेळेमध्ये आयोजित करण्यात आलेल्या भव्य बैलगाडा शर्यतींनी यात्रा उत्सवाचा कळस गाठला. संगमनेर तालुक्यासह संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यामधील शेकडो शेतकरी बांधवांनी या शर्यतींमध्ये सहभाग नोंदवत आपल्या दमदार बैलांच्या ताकदीचे, वेगाचे आणि शौर्याचं दर्शन घडवलंय. थरारक शर्यती पाहण्यासाठी हजारो भाविक आणि नागरिकांनी मैदानामध्ये मोठी गर्दी केली होती. या बैलगाडा शर्यतीमध्ये अशोक सोपान सोनवणे यांनी प्रथम क्रमांक पटकावत 5000 रुपयांचं रोख आणि सायकल बक्षीस मिळवलं आहे. तर संतोष एकनाथ मांडले यांनी द्वितीय क्रमांक मिळवत 3000 रुपये रोख आणि सायकल पटकावली आहे. यात्रा उत्सवाच्या निमित्तानं गुरुवारी 5 फेब्रुवारी रोजी कैलासवासी तुकाराम खेडकर सह पांडुरंग मुळे यांचे पारंपरिक लोकनाट्य तमाशा सादर करण्यात आला. या तमाशासाठी रसिक प्रेक्षकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे. रात्री उशिरापर्यंत कार्यक्रम रंगतदार वातावरणात सुरू होता. भक्तिभाव, सांस्कृतिक कार्यक्रम आणि पारंपरिक स्पर्धांनी नटलेला हा यात्रा उत्सव शिस्तबद्ध, शांततेत आणि यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी हरिबाबा देवस्थान ट्रस्टच्या विश्वस्तांनी विशेष परिश्रम घेतले. यात्रा उत्सवाच्या यशस्वी आयोजनासाठी हरिबाबा देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष गोविंद नाना जेडगुळे तसेच उपाध्यक्ष संपत गणपत वामन, सचिव शंकर कोंडाजी गुळवे तसेच विश्वस्त सदस्य ज्ञानदेव सुखदेव वामन, बबन बाबूराव गुंजाळ, रमेश रामनाथ जेडगुळे तसेच संतोष जगन्नाथ भांड, योगेश गोविंद जेडगुळे, सचिन भास्कर गुळवे, दत्तू परसराम वामन, सचिन नामदेव वामन, तानाजी संतोष शिरतार, मंगेश राजाभाऊ कांडेकर, विलासदादा पाटील नवले, गोरख सीताराम नवले, निवृत्ती भाऊराव खरात, प्रकाश दादा पाटील सोनवणे, ॲडव्होकेट उत्तमराव गावडे आदी सर्व विश्वस्त सदस्यांनी अथक परिश्रम घेतले. यात्रा उत्सवाच्या यशस्वीतेबद्दल भाविक, ग्रामस्थ आणि पंचक्रोशीमधील नागरिकांकडनं हरिबाबा देवस्थान ट्रस्टचं सर्वत्र कौतुक आणि अभिनंदन होत आहे.
हरिबाबाच्या यात्रेनिमित्ताने आपण एक आगळा आगळा चांगला आनंद घेतला. नाशिक जिल्हा असन, संगमनेर, अहिल्यानगर जिल्हा असन, औरंगाबाद जिल्हा असन, पुणे जिल्हा असन, सगळ्यांनी आनंद घेतला आणि या प्रकारे चांगला शर्तीचा आम्ही उत्सव भरवला होता हरिबाच्या यात्रेनिमित्तानं, म्हणून सगळ्यांनी साथ दिली, म्हणून आम्ही हे करू शकलो. पर पोलीस डिपार्टमेंट असन यांनी सुद्धा आम्हाला खूप मोलाचं सहकार्य केलं. कॅमेरामॅन असतील, शिटिंगवाले कॅमेरेवाले असतील, त्यांनी सुद्धा चांगला शिटिंग केली, त्यांच्यामुळं कोणचा वाद झाला नाही आणि व्यवस्थित न्याय द्यायचं काम आम्ही सर्व पंचांनी केलेलं आहे. इडून पुढच्या काळातसुद्धा सगळं इडून पुढे परंपरासुद्धा आम्ही अशीच ही बैलगाडा शर्यत हा पुढच्या काळातसुद्धा हाचा परंपरा चालू ठेवण्यात येईल आणि सर्वांच्या वतीनं मी सर्वांचे आभार मानतो आणि असाच आनंद या हरिबाबाच्या जत्रात असावे असं अध्यक्ष असेल, उपाध्यक्ष असेल, सगळे आमच्या ट्रस्टचे सर्व संचालक, कर्मचारी सर्वांनी एक चांगल्या प्रकारे साथ दिली, म्हणून ह्या गोष्टी इथपर्यंत आपण करू शकलो. असंच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. रामकृष्ण हरी.
आज हरिबाबा यात्रा आज दुसरा दिवस आहे. खूप आनंद आणि उत्साहात तिसरा दिवस आहे. आज खूप आनंद आणि उत्साहात पार पडत आहेत. सर्व भाविक या निमित्ताने बैलगाडा शर्यतीचा खूप आनंद घेण्यासाठी आज या ठिकाणी जमलेले आहे. त्यांना माझ्या शिंदे परिवाराकडून, नामदार बाळासाहेब थोरात साहेबांकडून यात्रेनिमित्त हरिबाबा तरुण मित्र मंडळ यांकडून खूप साऱ्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
शावी शेख, सी 24 तास, संगमनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
Dhanvantari multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, 15 बेड्सचे सुसज्ज ICU, ECG, 2D echo, PFT, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajne Mala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर 02425 227574 तसेच 227575. Mobile number 7499176864.